Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. Sangamner तालुक्यातील खांबेगावचे सुपुत्र कैलासवासी पोपट सखाराम कापडीदादा यांचे दिनांक 23 ऑगस्ट रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झाले. तर त्यांच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुले, 2 मुली, 2 सुना, 3 भाऊ, 5 पुतणे, नातू असा मोठा परिवार आहे. पोपटदादा कापडी यांनी खांबेगावच्या विविध संस्थेमध्ये पदे भूषवली आहेत. तर सोसायटीचे चेअरमनपद तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये कायम अग्रेसर म्हणून त्यांची ओळख होती. तर त्यांच्या सांत्वनासाठी Sangamner तालुक्याचे आमदार Amol Khatal साहेब यांनी आज त्यांच्या निवासस्थानी भेट दिली आहे. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, भाजपा तालुका अध्यक्ष गुलाबराजे भोसले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रणजित ढेरंगे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष रोप शेख, भारतीय जनता पार्टी अहिल्या उत्तरनगरचे कायदे सेलचे संयोजक ॲडव्होकेट अमित धुळगंड, तालुका उपाध्यक्ष संतोष वरपे, अनुसूचित जमाती मोर्चा तालुकाध्यक्ष भारत मोठे, सरपंच रवींद्र दातीर तसेच खांबे येथील सर्व ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी रमजान शेख, Ahilyanagar News 24, Sakur.